इचलकरंजीत महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह व डीबीटी कॅम्प उभारणीसाठी मनसेकडून निवेदन. इचलकरंजी शहरातील महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहांची उभारणी करावी, तसेच संजय गांधी निराधार योजनेतील वयोवृद्ध लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान सुरळीतपणे मिळावे, यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महापालिका आयुक्त पल्लवी पाटील व प्रांताधिकारी कार्यालयाला निवेदन देण्यात आले. शहरात महिलांना लघुशंकेसाठी आवश्यक सुविधा नसल्यामुळे त्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. कामानिमित्त दिवसभर बाहेर राहणाऱ्या महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृहांची उभारणी तातडीने करावी, अशी प्रमुख मागणी महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांच्याकडे करण्यात आली. तसेच संजय गांधी निराधार योजनेतील 70 ते 80 वयोगटातील लाभार्थ्यांना गेल्या 5 महिन्यांपासून डीबीटी प्रक्रिया न झाल्यामुळे अनुदान मिळालेले नाही. वयोवृद्ध नागरिकांना महा ई सेवा केंद्रात जाऊन प्रक्रिया पूर्ण करणे कठीण जात आहे. याकरिता सर्व विभागात डीबीटीसाठी स्वतंत्र नोंदणी कॅम्पचे आयोजन करावे, अशी मागणी मनसेतर्फे प्रांताधिकारी कार्यालयात करण्यात आली. हे निवेदन नायब तहसीलदार यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, रसिका साळुंखे, स्नेहा सुतार, गंगा माळगी, ऋषिकेश राठे, ॲडव्होकेट पूजा नायकुडे यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.